ठाण्याच्या महापौर पदासाठी अनेक नावांची चर्चा असताना कोपरीमधील नगरसेविका शर्मिलापिंपळोलकर यांची महापौरपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. महापौर पदासाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून शर्मिलापिंपळोलकर यांच्या व्यतिरिक्त पक्षातून कोणीच अर्ज दाखल न केल्यानं या पदावर त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. तर दुसरीकडे भाजपनं विरोधी पक्षात बसण्याचा निर्णय मागे घेतला असून सत्तेत सामील होत होत उपमहापौरपदी कृष्णा पाटील यांची वर्णी भाजपनं लावली आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेत आता शिवसेनेचा महापौर आणि भाजपचा उपमहापौर असं अनेक वर्षांचं समीकरण पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले खासदार नरेशजी म्हस्के साहेब, जिल्हा प्रमुख मीनाक्षीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही उमेदवारी भेटलेली महापौरपदाची उमेदवारी पुन्हा एकदा भेटलेली आहे. अभिमान वाटतोय की एका सर्वसामान्य स्त्रीला या सर्व आपल्या नेते मंडळींनी एक पद दिलंय महापौर पदाचं आणि त्याचा मी मान राखेन. काम करण्याची संधी भेटली आहे मोठी ठाणे जिल्ह्यावरती, त्याचं काम करण्याचं, सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
आज मला उपमहापौर पदाचा फॉर्म भरण्यास संधी दिली, त्याचं नक्कीच मी पक्षाच्या ध्येय धोरणानुसार अपेक्षित काम करीन, एवढीच मी आता तुम्हाला सांगू इच्छितो. आता 4 वर्षाचा मोठा स्पॅन आहे, त्याच्यामध्ये बरीच कामं म्हणजे नागरिक सुविधांचा जो काही आता स्लम विभागात पट्ट्या झाला आहे तो विषय असेल, पाण्याचा विषय असेल, ट्रॅफिक समस्या असतील, तसेच रिडेव्हलपमेंट किंवा काही समूह विकास योजना आहेत त्याही मार्गी लावण्याच्या हिशोबाने प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
शर्मिलापिंपळोलकर गायकवाड यांचा शिवसेनेच्या आमच्या नगरसेविका आहेत, त्यांचा महापौर म्हणून आज आम्ही अर्ज भरलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कृष्णा पाटील यांचा उपमहापौर म्हणून आम्ही अर्ज भरलेला आहे. शिवसेना भाजप युतीचे महापौर आणि उपमहापौर बिनविरोध या ठिकाणी निवडून येतील. आलेल्या जमा आहेत. आम्ही आतापर्यंत केलेलं काम आणि कामाची पोचपावती या ठिकाणी ठाणेकर जनतेने दिलेलं आहे.
दरम्यान ठाणे महापालिकेत बहुमत असूनही एकनाथ शिंदेंनी एक पाऊल मागे घेतलं का अशा चर्चा सुरू आहेत. ठाणे महापालिकेत महापौर आणि उपमहापौर पदासाठी 1.25 वर्षांचा फॉर्म्युला ठरलाय. नाराजी टाळण्यासाठी एकनाथ शिंदेंनी हा निर्णय घेतलाय. पहिले 1.25 वर्ष ठाण्यात शिवसेनेचा महापौर तर भाजपचा उपमहापौर असेल.